सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त जो 77वा जो कार्यक्रम या वर्षी भरलेला आहे, आज या ठिकाणी जवळजवळ 8वा 9वा दिवस आहे आणि या ठिकाणी आज बँड शर्यती, त्याचबरोबर श्वान प्रदर्शन हे तिन्ही कार्यक्रम आज या ठिकाणी आहेत. श्वान शर्यतीमध्ये जवळजवळ 262 श्वाननी या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि हा जो सेवागिरी हिंद श्वान आहे तो ह्या वेळेला जोरदारपणे या ठिकाणी चालू आहे. लोकांचा प्रतिसादही चांगला आहे आणि दिवसेंदिवस दरवर्षी या ठिकाणी त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा या ठिकाणी श्वान या शर्यतीत भाग घेत आहेत.
श्वानांच्या भव्य हिंदकेसरी स्पर्धा आयोजित केल्या आहे. माझ्या या ठिकाणी पाहू शकता की भव्य संख्येने या श्वान या स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. यांचे मालकही आपल्यासोबत आहेत. या ठिकाणचे श्वानाचे मालक आपल्याला सांगत की आपलं गाव कुठलं काय?
आटपाडी पळस.
किती वर्षाचा कुत्रा आहे?
आता 2 वर्ष पूर्ण झाले त्याला.
कुठल्या जातीचं आहे?
ही ग्रेहाऊंड जातीचा आहे.
कुठल्या कुठल्या स्पर्धा मारल्या त्याने?
आता चालूच आहे, आता चालू झालं आत्ताची.
होय.
आणि निडळला ते त्या दिवशी तिसरा नंबर केला आणि वरकुटे मलवडीला चौथा नंबर केला.
या ठिकाणी पाहू शकता की आणि या ठिकाणी वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी जे श्वान आहे ते आपल्या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी स्पर्धेसाठी सहभागी होण्यासाठी आलेले ते दिसत आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने या ठिकाणी स्पर्धक आणि ज्या श्वानाचे मालकही मोठ्या संख्येने या स्पर्धे उत्साह यात्रेच्या या भव्य हिंदकेसरी श्वान स्पर्धेत सहभागी झाले दिसत आहेत. अजित सोनवणे, Public TV मराठीसाठी सातारा.